प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या सागरची खूप मोठी पंचायत होताना आपल्याला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की अवॉर्ड फंक्शनवरून आल्यानंतर भांडण झाल्यानंतर रात्री सईसोबत इंद्रा झोपते आणि मुक्ताला सागरच्या रूममध्ये पाठवते. त्यानंतर सागर रात्रभर मुक्ताला झोपू देत नाही, खूप त्रास देतो आणि मग सकाळी सगळेजण नाश्त्याला बसलेला असताना सागर ऑफिसला निघालेला असतो. पण सागरला पाहून सगळे घरातले खूप हसतात, कारण सागरच्या पॅन्टीला चुकून मुक्ताचा ब्लाऊज लागलेला असतो, त्यामुळे सगळे हसत असतात. नंतर सागर बघतो तर चुकून ही गोष्ट त्याच्या पॅन्टीला लागलेली आहे. सागरची बहीण इकडे मुक्ताला बोलते की तुझे कपडे दादाचा पाठच सोडत नाहीये, चिकटूनच राहिलेत. यानंतर सागर खूप भडकतो आणि बोलतो की जास्त काही बोलण्याची गरज नाही, चुकून झाला असेल गप्प बसा. आणि सागर हा इतका भडकतो की या सागरच्या बहिणीला खूप टोमणे मारतो, तू किती दिवस झाले माहेरी पडली, तुझ्या नवऱ्याला तुझी काही काळजी आहे की नाही, किती दिवस झाले त्याने बायको आणि पोराला इथेच ठेवून तिथं आयुष करतोय, जा जरा बघ तो कुठे आहे आणि तुला कधी घेऊन जाणार. यानंतर सागरच्या बहिणीचं तोंड खूप पडलेलं दिसतं आणि मुक्ताही हा सागर किती स्वार्थी आणि मतलबी आणि स्वतःचा विचार करणारा आहे असं मनात विचार करताना दिसते.